नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोयाबीन कापूस अनुदानाचा शासन निर्णय 29 जुलै रोजी प्रसिद्ध केला. त्याच दिवशी अनुदानाची रक्कम तातडीने शेतकऱ्याच्या बँक खात्यावर जमा करण्याची ग्वाही राज्याचे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी दिली होती. पण सरकारने आपला शब्द पाळला आहे असे लाखो शेतकऱ्याच्या बँक खात्यावर तातडीने पैसे जमा करण्यात येणार आहे असं म्हणत मुंडे यांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याचे तोंडभरून कौतुकही केले होते. आता त्या कौतुकाला 29 सप्टेंबर रोजी 2 महिने पूर्ण होणार आहे, पण अद्यापही शेतकऱ्यांना अनुदान मिळाले नाही. तर धनंजय मुंडे यांच्या पाठोपाठच राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही सोयाबीन कापूस अनुदान वाटपाची तारीख 21 ऑगस्टपासूनच सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्याच्या खात्यात जमा करण्यात येईल असं छातीठोकपणे सांगितलं होतं. पण 21 ऑगस्टचा मुहूर्तही निघून गेला. फडणवीसांच्या पावलावर पाऊल टाकत कृषीमंत्री मुंडे यांनी अनुदान शेतकऱ्याच्या खात्यावर जमा करण्यात मुहूर्त शोधून काढला. त्यासाठी 2 ऑक्टोबर रोजी कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी ऑनलाईन बैठक घेतली आणि त्याच बैठकीत 10 सप्टेंबरचा मुहूर्त ठरवल्याचं सोशल मीडियावर पोस्ट करून जाहीर केलं होतं. पण त्यामुळे शेतकरी अनुदानाची प्रतीक्षा करू लागले होते. 10 सप्टेंबरचा मुहूर्तही टळून गेला. त्यामुळे शेतकऱ्यांना मात्र हिरमोड झाला. तारीख पे तारीख खेळ इथेच संपला नाही. कृषीमंत्र्यांनी 17 दिवस अनुदानावर मौन बाळगलं आणि 19 सप्टेंबर रोजी कृषी विभागातील अधिकाऱ्यांनी पुन्हा बैठक घेऊन 26 सप्टेंबरचा मुहूर्त ठरवला. त्यावेळी तर पत्रकार परिषद घेऊन मुंडे यांनी नरेंद्र मोदींच्या हस्ते 26 सप्टेंबर रोजी अनुदान वाटप करण्याचं जाहीर केलं. 26 सप्टेंबर रोजी देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते अनुदानाचं वाटप वाशिम जिल्ह्यात करण्याचं नियोजन आहे असे मुंडे यांनी सांगितलं. पण मोदींचा वाशिम दौरा रद्द झाल्याची बातमी आली आणि शेतकऱ्याच्या अपेक्षावर पाणी ओतलं गेलं. त्यानंतर राज्य सरकारनं पुन्हा एकदा सोयाबीन कापूस अनुदानासाठी नवीन मुहूर्त शोधून काढलेला आहे आणि तो आहे आता 29 सप्टेंबर. सोयाबीन कापूस अनुदानाच्या तारीख पे तारीखचा सिलसिला काही केला संपना झाला आहे. सोयाबीन कापूस अनुदान शेतकऱ्याच्या बँक खात्यावर 29 सप्टेंबर रोजी मुख्यमंत्र्यांच्या हस्ते जमा करण्यात येणार असल्याची माहिती कृषी विभागाने दिली आहे. म्हणजेच अनुदान वाटपाचा अजून एक नवीन मुहूर्त शेतकऱ्यासमोर पेश करण्यात आला आहे. त्यामुळे तारीख पे तारीख सिलसिला कधी संपणार हा प्रश्न मात्र मागच्या 2 महिन्यापासून शेतकऱ्याच्या मनात उपस्थित होत आहे. तर आता बघूया आपण उद्या 29 तारखेला अनुदान भेटतं का असंच सरकार हे शेतकऱ्याला तारीख पे तारीख देतच राहतं. तर व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.